फॅमिली कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा बरे. Meena Dede. आज दुकानावर बघा किती नुकसान झाले. पुरा एक गोणी खराब झाली तुरीच्या डाळीची. एकतर एवढी महाग मध्ये येते, आ, तुरीची डाळ महाग आहे. आणि हे बघा पावसात भिजत आणले ते, अ, हे करतात ना, वाशीवरून आणतात गोण्या, म्हणजे गाडीवाले, आणि ते गोण्या खाली करतात, उतरवतात हेल्पर ते लोक असतात, त्यांनी भिजवत आणली डाळ. आणि आम्ही लक्ष नाही दिलं. चार दिवसानं बघ, चार दिवसांनी खोलली गोणी तर हे बघा असे गोणी पुरा गोणीमध्ये असे ख हे निघाले ते बघा, असे वाईट वाईट झाले ना, असं गट्टे बनल्यात. तर असं पावसाळ्यात अशी नुकसान खूप होते डाळीची, चना डाळ, तूर डाळ, मटकी डाळ. हे बघा अशी हिरवी हिरवी झाली, भुरा चालल्यासारखी झाली. तर अशी नुकसान आहे, खूप नुकसान होते पावसाळ्यातून दुकानवाल्याची. तर बघा कसं कसं खाणार हे असं. आणि डाळ ब्रम डाळ एवढी महाग आहे की सांगता बस नाही. बघा असे पुऱ्या गोणीमध्ये असे छोटे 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 गड्डे झाल्यात हे असे, आणि ती डाळ काही चांगली लागणार नाही. असे गड्डे झाल्यात हिरवे हिरवे. तर ती सर्व येचून काढले डाळ, म्हणजे गड्डे भरपूर आहेत अजून काढायचे. तर हे बघा अशी वाटोळं झाले. त्याच्यामधली हे डाळ आहे ते छोटी छोटी ह्या डाळी ह्या गोणीमध्ये झालेत. ह्याच्यामधलं मी विचून विचून काढले, थोडीशी राहिले. ते कस्टमर लवकर घेत नाही ते, अशी डाळ झाली तर चांगली असेल तरच घेतात. आणि अशी नुकसान झाली बघा ना किती, काय करायचं ह्याला आता, फेकून द्यायचे. भरपूर झाल्या तर अजून आहेत गोणीमध्ये गट्टे काढायचे. असे पावसाळ्यात नुकसान होते. शेंगदाणे बी असेच होतात गोणीमध्ये भिजवत आणलं तर. शेंगदाण्याची पण गोणी काढली ना अशीच होते सर्व, असे असे जरा वाईट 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 आणि गड्डे गड्डे होत्यात, चिपकून बसतात एकूण एकाला शेंगदाणे पण असे होतात. काय करणार, गुळाला पाणी सुटतं. ते बघा ज लवकर तर चना डाळ आणि तूर डाळ आणि वाईट उडीद डाळ हे आणि हे वाटाणा डाळ हे असं आणि शेंगदाणे हे सर्व असं पावसाळ्यातून असं नुकसान होतं, खूप नुकसान होतं. बघा कसं झालंय, गोणी फोडली आणि वरली वरली काढून हे थैलीमध्ये असे दहा किलो भरून ठेवले विकण्यासाठी. तर हे वरची वरची आहे चांगली आणि खाली पुरा गोणी खराब झाली, असे गड्डे झालेत पुरा. आणि हे वरचं आहे असं बघा. हां चला, बाय बाय.